लागले लागले लागले.
इकडे वा इकडे. थांबा, मग एखाद्या सगळे होत नाही.
सेलिब्रेशन झालं. एक मेन चीज राहिली जी म्हणजे की आपलं 100 सबस्क्रायबर कंप्लीट होण्याचे केक काटा. नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळी तुम्हाला माहिती बरं, इतके सकाळ सकाळी मी कसे आला असतात मी. तर मी आज बिना आंघोळीचा आहे आणि आता किती वाजले, 8 वाजून काय 10-15 मिनटं झालीत म्हणा. तर आज आहे अण्णाचा बड्डे. आम्ही सगळेजण अण्णा अण्णा म्हणतो. बरं ठीक आहे अण्णा, तुम्हाला नाव विचित्र वाटत असेल पण लहानपणापासून तसेच म्हणतात म्हणा सगळेजण. तर बघू आज त्यांना विश करू. आंघोळ मग करत होते पण आता झाली की नाही काय माहीत. तर एकदा त्यांना विश करून येऊ. तर बघू काय म्हणतात काय नाही, तर त्यांचे रिॲक्शन काय राहतात. तर चला एकदा खाली जाऊ आणि बघू त्यांचे रिॲक्शन काय राहतात. आज तुमचा आज बड्डे करायचा का नाही? काऊन करायचा आहे?
नाही मग तू गपलं काऊन जाणार देतो.
करायचं ना, पण मला करायचं आहे.
कर ना तिकडे ते काय करायचं कर.
तर आंघोळ वगैरे करून घेऊ आणि नंतर पुन्हा बघू काय करायचं. हे थोडंफार ते तर मला नाही करायचं, पण मी तर माझी सगळी पुरी तयारी करणार आहे, कारण की मला तर साजरा करायचा आहे म्हणजे करायचा आहे. आणि जसं होईल तसं. आणि सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा राव, कारण की मग मला सेलिब्रेट करता येईल. तर बरं ठीक आहे, बघूया काय होते तर. तर चला खाली आंघोळ वगैरे करून घेऊ आपण आणि नंतर मग आंघोळ वगैरे झालेली, <coughs> नाश्ता बी वगैरे झालेला आहे. तर बघू कुछ नाही, वो वाला फिक्स किया है.
कौन सा भी
बघा मित्रांनो, एक खव्याचा घेऊ आपण, म्हणजे स्पेशल गाई खाण्यासाठी. अच्छा छोटा. तर बघा मित्रांनो, आपण एक छोटासा घेतलाय. कुठे गेला खाली?
आधे घंटे बाद नहा धो लो.
छोटासा लिए.
खाना वाना खाएंगे.
तर बघा ते मित्रांनो, नाव पण टाकतायत केकवरती. तर बघूया. तर बघा मित्रांनो, चला मित्रांनो आता केक वगैरे घेतले तर चला आपण जाऊ डायरेक्ट आता बस स्टँडला, कारण की ना इथून जाऊन पण आपल्याला घरी जायचं आहे आणि घरी थोडंफार तयारी करायची आपल्याला. तर बघूया आता एकदा यांचं पेमेंट करू आणि घरी जाऊ. आता एवढे घेतले आणि डायरेक्ट आता भेटू. तर आपण केक पण आणलेला आहे तुम्हाला, आणि मी फ्रीज पण ठेवलेला आहे, कारण की माझ्या इथे फ्रीज नाही, मित्राच्या ठेवलेला आहे. तर बघू आता डायरेक्ट भेटूया. आणि सध्या वाजले 3, तर डायरेक्ट भेटूया 5 वाजता, कारण की सगळेजण येतील. बर्थडे सेलिब्रेट करू आणि आपले 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल आपण ते पण सेलिब्रेट करणार आहे. तर बघूया कोण कोण येतं आहे तर बर्थडेला, कारण की पप्पाने पण सांगितलं असेल खूप जणांना, मला असंच वाटतंय बरं का. तर बघू काय होतं तर, कारण की आता सगळेजण येतील, बर्थडे साजरा करू आपण, आपण आपले बी साजरा करू. मित्रांनो सगळे एकत्र आलेले आहेत आणि आता बर्थडे आपण साजरा करूया. तर तुम्हाला दिसतच असतील पाठीमागे सगळेजण.
बघा मित्रांनो, सगळी फॅमिली आली एका जागा सगळेजण.
आता उद्या उद्या
पप्पा, अण्णा, आजी, इकडे काका, सगळे वहिनी.
उद्या एवढं आणायचं.
मित्रांनो, आता सगळेजण एका जागी आले आहेत. आणखी पण काही जण यायचे बाकी आहेत, तर येऊ दे.
हे आणलं हे. फुगे आपलं नाही, हे पण हे आणलं हे. बॉम्ब आणले, बॉम्ब. फुगे आणा, फुगे लावून म्हणाले.
मोटर आली ते चांगली.
बरोबर.
थांबा, थांबा, थांबा. थांबा, थांबा, थांबा.
हा, घ्या. बरं ठीक आहे, घ्या दे, घ्या दे.
हॅलो.
तर बघा मित्रांनो,
अरे ते भैयाचा वाढदिवस करून आलोत ना.
आजोबा, पप्पा, आजी.
हो, आलो चालू, 2च मिनिटं.
पूरी फॅमिली एका.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
हं.
तू याच्यात टाक ना.
हे मग ब्लर यायला बा.
हम्म.
हां,
हात बडी बाप्पा ते.
आमच्या बायाचं काढू दे बा फोटो.
काढा, सगळ्याच काढायचं आहे.
आता आता
हा, बाई, हा.
कुठे हे कुठे बॅटरी?
खाऊ घाल.
फोटो घ्या बरं सगळ्याचे.
हा.
मग याच्यात थोडंफार विचित्र आहे.
आमच्या बायाचं काढू दे बाई.
हो, काढ.
अरे.
बायाच्या नाही, आपल्या सगळ्याच्या घ्या.
सगळ्याचा घ्या.
तुम्ही उभा राहा. तुम्ही उभा राहा ना.
खिचडी देऊ आला अण्णा म्हणजे.
अण्णाला खाऊ घाला ना.
अण्णा खाऊ घातलं ना, पहिले सुटल्या खाऊ घातलं.
हा, मग काय फोटो काढा का?
काढा फोटो,
काय ते व्हिडिओच्या नादात आहे तू.
हा, फोटो घेऊ द्या ना सगळ्याचा.
नाही नाही नाही, सगळ्याच्याच घ्यायचा एक.
हो हे
या काका, कुठली काढा ती बाजूला.
नाही.
तर बघा मित्रांनो, सगळ्यांचे एकदा फोटो घेऊ आपण.
वा, इकडे बाजूला.
चला राहा बरं उभे, उभा राहा ना, ती खुर्ची उठा.
हे पोरे, इकडे, इकडे, इकडे.
तर सगळ्यांचे फोटो घेऊ आपण.
या नाही कोण इकडून व्हावं.
हे बघा
हो वहिनी, तुम्ही या इकडून.
पोरीला इथं घ्या, थांबा.
राहा, खेळून खेळून उभ्या. हा, राहा तिथं उभ्या.
बघा मित्रांनो, आता सगळेजण फोटो
दोघे जण या, दोघी जण.
चला. हा, इकडं बघ.
एक एक जण का.
ही मध्ये
ते चेतवान द्या ना.
बघा मित्रांनो, सगळेजण आता काका आहे ते आजोबा
तू इकडून इकडे पलीकडून जा. इकडून ये ना तू.
जोडीचा घेऊ आपण इकडे.
पुन्हा घेऊ आधी एक एक
जोडी जोडीचा घ्या ना पुन्हा.
मी फटाकडे लावतो तो.
जोडी जोडीचा घ्या ना पुन्हा.
अरे उभा राहा 2 मिनिटं, एक फोटो घेऊस तर ते बाहेर घे लवकर.
त्याचा.
राहा उभा, उभा राहा. यालीत का सगळे?
हा
असं चला.
काय?
आता जोडी जोडीचा घे.
तर मित्रांनो, हे माझे काका आहेत आणि माझ्या काकी आहेत. तर आता या दोघांचा एक फोटो.
नसते. नुसतं तोंडाला धरा ना.
हो, थांबा ना एक मिनिट. तर बघा मित्रांनो, हे माझे पप्पा आहेत आणि माझी आई आहे. तर हे बघा. हा, घ्या फोटो घ्या.
हा, इकडे बघा.
थोडं असं जवळ जवळ या. पप्पा.
ए, इकडे बघ ना भाऊ.
हा.
हा, इकडे बघा वहिनी, वहिनी इकडे बघा.
लावा. आपण सेलिब्रेशन केलंय. मला इकडच्या साईडला लावते, म्हणजे कसं डायरेक्ट पोळीमध्ये जाता येईल मला. नाही, मला भीती वाटलं डायरेक्ट अंगावर येत होते. नवीन सिस्टीम लागले लागले लागले. हो, खतम. सगळ्यांचे फोटो वगैरे सगळे घेतलेत म्हणा, पण सगळ्यात मेन सीन राहिलो मी. तर एकदा मी पण अण्णाला केक खाऊ घालतो आणि हे करतो. तर चला.
हा ना.
तर मग आता झालं सगळं ओके. आणि आता बघू काय करतो, केक वगैरे खाऊ आपण आणि सगळ्याचं सेलिब्रेशन, बर्थडे सेलिब्रेशन झालं. एक मेन चीज राहिली ती म्हणजे की आपलं 100 सबस्क्रायबर कंप्लीट होण्याचे केक काटायचं राहिले, तर ते पण की एकदा केक कट करून घेऊ आपण. तर चला.
मी खातो.
तर बघा मित्रांनो, 100 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाल्याबद्दल आपण कोणी
पाणी पाणी माग पाणी पाणी माग.
Happy birthday.
हो, तेच ना.
उद्या आजच वाढदिवस करू दे. उद्या वाढदिवस आहे ना.
इकडे कुठं आहे, तिकडे बघ ना. तरी म्हणलं कसं काय काय मिसिंग व्हायले.
तसं बघून असते का होय?
तिकडे बघायचं असते.
मोबाईल तिथं आणि मोबाईल.
आता मी आजीसोबत एक फोटो घेणार आहे. माझी काकी आहे बरं का, ध्यानात ठेवा, चुलती.
घ्या, घ्या.
थांब थांब थांब, खाऊ घालू दे मग.
सबस्क्रायबर.
बाय.
सबस्क्राईब सबस्क्राईब, बाय ना काय नाही.
पप्पाचं नाव ठेवलं आई, पप्पाचं नाव ठेव.
हो ना, दर्शक राहू द्या.
हे एक करा दे. पप्पा, एक का नको?
हा, घाला तिकडे कुठं?
चला चला.
पोरीला वैशाखा इशाखा खाती.
काय करते?
मामे या ना तुम्ही, या.
तर बघा मित्रांनो, आता सगळेजण सेलिब्रेशन झालेलं आहे आपलं आणि सांगायचा विषय एवढाच राहिला की ना सगळेजण केक वगैरे, मी राहिलो आता. तर मित्रांनो, आपलं सेलिब्रेशन सगळं वगैरे झालंय, तर बड्डे पण साजरी झालाय. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.